I News.
पोटच्या पोरासारख्या द्राक्षबागा सांभाळल्यात एकरी 8 ते 10 टन उत्पन्न येईल या आशेवर baglan तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी रात्रीचा दिवस करून द्राक्षबागांना जोपासले. सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे द्राक्षबागांचे नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरले. आता द्राक्षांची काढणी सुरू असून निम्मे उत्पादन घटले. द्राक्षाला भाव आहे परंतु माल नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांवर ओढावल्याने द्राक्ष उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. baglan तालुक्यातील चौगाव, कऱ्हे, पिंगळवाडे, मुंगसे, भुयाने, बिजोटे, विरगाव आदी गावात द्राक्षबागांची लागवड करून लाखो रुपयांचे उत्पादन घेतले जाते. मात्र गेल्या काही वर्षांपासून निसर्गाच्या अवकृपेमुळे द्राक्षबागांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. ज्या बागा शिल्लक राहिल्यात त्या दीपावलीच्या दरम्यान झालेल्या सततच्या मुसळधार पावसाच्या बळी ठरल्याने उत्पादन निम्म्यावर आल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. छाटणी झालेल्या तयार होत असलेल्या द्राक्षबागांचे सतत पडत असलेल्या पावसामुळे नुकसान झाले आहे. जास्त काळ पावसाचे पाणी साचून राहिल्यामुळे द्राक्षबागेचे मूळ बंद पडले होते. याचा परिणाम द्राक्षबागांच्या ओलांड्यावर झालेल्या छाटणीनंतर निघणारे फुटवे यातील द्राक्षमाल अत्यल्प प्रमाणात निघाले. तसेच निघालेला माल जिरून फळकूज झाली तर काही घडांचा आकार गोल होऊन गळून पडला. सर्वाधिक प्रमाणात पोग्यात तसेच फुलोरा अवस्थेतील द्राक्षबागांची हानी झाली. या बागांवर महागडी फवारणी करूनही पीक हातात आले नाही. बागेत पाणी असल्याने ट्रॅक्टरद्वारे करण्यात येणारी फवारणीही शेतकऱ्यांना करता आली नाही. सुरुवातीच्या काळात माल होता तर भाव नव्हता. आज द्राक्षाला चांगला भाव आहे तर माल कुठेच मिळून येत नाही. शेतकऱ्यांचे उत्पादन निम्म्याने घटल्याने शेतकऱ्यांची सर्व स्वप्ने द्राक्षांच्या मणीप्रमाणे विरलीत. चौगाव येथील प्रगतिशील शेतकरी केशव शंकर मांडवडे यांनी 10 एकर क्षेत्रात द्राक्षांची बाग मांडली. एकरी 8 ते 10 टन उत्पादन येण्याची अपेक्षा होती. एकूण 100 टनाच्या आसपास उत्पादन येऊन 50 लाखांहून अधिक उत्पन्न मिळाले असते. सततच्या झालेल्या मुसळधार पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. डिसेंबरच्या सुरुवातीला राहिलेला बाग काढणीवर आला असता निम्मी उत्पादन घटून 20 ते 25 लाख रुपये मिळण्याची आशा असल्याचे केशव मांडवडे यांनी सांगितले.
गेल्या 4-5 वर्षापासून द्राक्ष पीक अतिशय संकटात आलेलं आहे.
2-4 वर्षापासून सतत अवकाळी पाऊस आणि ह्या वर्षी सुरुवातीलाच झालेला प्रचंड पाऊस यामुळे द्राक्ष बागेंचं प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सुरुवातीला झालेल्या पावसामुळे यावर्षी डावणी आणि करपा रोगाचा मोठा प्रादुर्भाव या बागेवर होता. सगळे स्प्रेइंग करूनसुद्धा करपा रोग यावर्षी आटोक्यात आला नाही, त्यामुळे द्राक्षाची मोठी हानी यावर्षी झालेली आहे. यावर्षी चांगले भाव होते, एक्सपोर्टलासुद्धा चांगली मागणी आणि चांगले भाव आहेत, परंतु मालांचा ॲव्हरेज अतिशय कमी आहे. त्यामुळे सारखंच शेतकऱ्यांच्या जी काही व्यथा आहे ती काही संपायला तयार नाही. द्राक्ष शेती खऱ्या अर्थाने आता नवीन काहीतरी व्हरायटी जे काही चालू आहेत कलर व्हरायटींमध्ये जाऊन पारंपरिक जे वाण आहेत ते बंद करून त्याच्याकडे वळण्याचा कल शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी नवीन वाणांकडे वळावं असे मी स्वतः सगळ्यांना आवाहन करतो.
द्राक्षाचे उत्पन्न वर्षातून एकदाच घेता येते, त्यामुळे शेतकरी डोळ्यात तेल घालून सीमेवर रक्षण करत असलेल्या सैनिकाप्रमाणे योग्य नियोजनातून आपली बाग सांभाळत असतो. कष्टातून काढलेल्या बागेचा पैसा हातात मिळेपर्यंत शेतकरी सतत चिंतेत असतो. त्याची चिंता दूर करण्यासाठी शासनानेही हातभार लावण्याची गरज आज येऊन ठेपली आहे. ऊसाचे क्षेत्र ज्याप्रमाणे घटले तीच वेळ आगामी काळात संकटांमुळे द्राक्षबागांवर येऊ नये या चिंतेत शेतकरी दिसतोय.
I News.